हां.
माझे नमस्कार, माझे नाव तबरेज इक्बाल खाटीक.
नमस्कार.
मी इयत्ता तिसरीचा विद्यार्थी आहे. मी तुम्हाला राजधानी व नाही, राज्य व राजधानी सांगणार आहे. आपल्या भारतीय आपला देश
आपला देश. भारत आहे.
आहे.
हां.
महाराष्ट्र, मुंबई, मध्य प्रदेश, भोपाळ, उत्तर प्रदेश, लखनौ, दिल्ली, नवी दिल्ली, राजस्थान, जयपूर, बिहार, पटना, छत्तीसगड, रायपूर, गुजरात, गांधीनगर, कर्नाटक, बेंगलोर, केरळ, तिरुवनंतपुरम, तेलंगणा, हैदराबाद, आसाम, दिसपूर, गोवा, पणजी, पश्चिम बंगाल, कोलकाता, उत्तराखंड, देहरादून, त्रिपुरा, आगरतळा, तामिळनाडू, चेन्नई, सिक्कीम, गंगटोक, पंजाब, चंदीगड, हरियाणा, चंदीगड, ओडिशा, भुवनेश्वर, नागालँड, कोहिमा, मिझोरम, ऐझॉल, मेघालय, शिलाँग, मणिपूर, इम्फाळ, झारखंड, रांची, हिमाचल प्रदेश, शिमला, अरुणाचल प्रदेश, ईटानगर, आंध्र प्रदेश, अमरावती, जम्मू काश्मीर, श्रीनगर. धन्यवाद.